नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण असा एक गोडाचा पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत जो सर्वांनाच आवडतो आणि नेहमीच सणासुदीच्या दिवसांमध्ये बनवला जातो. तर चला सुरुवात करूया. इथे आज आपण श्रीखंड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक सेमी कॉटन कापड घेतलेलं आहे आणि ते कापड एका भांड्यावर अंथरून घेतलेलं आहे. आता या कापडामध्ये मी एक किलो फ्रेश दही घालत आहे. दही घालून झाल्यानंतर आपल्याला चारी बाजून हे कापड बांधून घ्यायचं आहे आणि या दह्यामध्ये जे पाणी आहे ते पाच सहा तास आपल्याला असंच निथळत ठेवायचं आहे. तुम्ही हे कापड बांधून चाळणीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा एके ठिकाणी टांगून ठेवू सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हे पाणी आपल्याला इथे सर्व दह्यातलं काढून घ्यायचं आहे. सर्व दह्यातलं पाणी काढण्यासाठी आपल्याला पाच ते सहा तास लागतील. आणि बघा, हे जे पाणी आहे ते आपल्याला जेवणामध्ये आपण यूज करू शकतो, कारण हे अत्यंत प्रोटीनयुक्त पाणी आहे. पाच ते सहा नंतर आपण बघूया आता हे कसं तयार झालेलं आहे. तर बघा, पाच ते सहा तासानंतर पूर्णपणे पाणी ह्याच्यातलं निघून गेलेलं आहे आणि जाडसर इथे गोळा तयार झालेला आहे, त्यालाच आपण चक्का म्हणतो. तर आता हा चक्का आहे तो आपल्याला व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा किती इझिली आपल्याला काढता येतो हा चक्का. आता हा चक्का साधारण दोन बाउल भरून इतका झालेला आहे. आणि आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाच प्रकारचे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि खडी साखर घेतलेली आहे. दोन बाउल जर चक्का असेल तर आपल्याला एक बाउल इथे साखर घ्यावी लागेल. मला थोडंसं कमी गोड हवं आहे म्हणून मी कमी इथे खडी साखर वापरलेली आहे. रोजच्या वापरातली साखर मी बारीक साखर इथे यूज केलेली नाही आहे, खडी साखर वापरलेली आहे. त्यानंतर इथे मी केशर भिजत घातलेलं आहे दुधामध्ये आणि वेलची जायफळ पावडरसुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी खडीसाखर आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे आणि मग ही खडीसाखर आपल्याला चक्क्यामध्ये घालायची आहे. आणि आता आपण हे जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत पाच प्रकारचे, ते आपल्याला बारीक करून साधारण बारीक तुकडे करून आपल्याला या चक्क्यामध्ये घालायचे आहेत. तर मी इथे खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक तुकडे करत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा कट करून हे तुकडे चक्क्यामध्ये घालू शकता. तर एकानंतर एक अशा पद्धतीने हे सर्व ड्रायफ्रूट मी बारीक करून घालत आहे चक्क्यामध्ये. त्यानंतर मी अंजीर जे आहेत ते अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले होते, जेणेकरून ते कट करण्यास इझी जावेत म्हणून.
आता हे जे अंजीर आहेत ते आपण कात्रीच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे आहेत. सर्व ड्रायफ्रूट आपले टाकून झालेले आहेत. आता अंजीर आपण कात्रीच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. तर बघा, भिजत घातल्यामुळे किती इझिली आपल्याला हे कट करता येतात. जेवढे हवे तेवढे बारीक आपल्याला छान कट करता येतात अंजीर. तर आपण अंजीरसुद्धा अशा पद्धतीने चक्क्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता आपण ही जी वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे ती सुद्धा चक्क्यामध्ये घालायची आहे. आणि सर्वात शेवटी आपण जे केशर भिजत घातलेलं आहे ते सुद्धा चक्क्यामध्ये छान घालायचं आहे. आता बघा, सर्व पदार्थ जे आपण घेतलेले होते ते चक्क्यामध्ये घालून झालेले आहेत. मी पाच प्रकारचे इथे डाय ड्रायफ्रूट घातलेले आहेत, त्यामुळे मी ह्या श्रीखंडला पंचरत्न श्रीखंड असं म्हणते. आता सगळे पदार्थ आपण ह्या चक्क्यासोबत मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काही आईस क्यूब्स याच्यात टाकायचे आहेत, जेणेकरून श्रीखंडाला छान टेक्स्चर येईल. त्यासाठी आपण इथे आईस क्यूब घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला एक व्यवस्थित स्मॅश करून करून हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्या चक्क्याच्या गाठी राहता कामा नये. तर बघा, अशा प्रकारे इथे श्रीखंड आपला तयारच आहे, पण आपल्याला व्यवस्थित सेट होण्यासाठी एक तास तरी लागेल. तर एक तास हे श्रीखंड आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि बघा, एक तासानंतर मी हे श्रीखंड बाहेर काढलेलं आहे. आपण जे चक्क्यामध्ये सर्व पदार्थ घातलेले होते ते छान एकजीव झालेले आहेत आणि श्रीखंड तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. केशर घातल्यामुळे त्याला खूप सुंदर कलर आलेला आहे आणि मस्त गरम गरम टम्म फुगलेल्या पुरीसोबत तुम्ही श्रीखंड अशा पद्धतीने सर्व करू शकता. उपवासासाठी सुद्धा तुम्ही श्रीखंड खाऊ शकता, नुसताच खाऊ शकता किंवा तुम्ही राजगिऱ्याच्या पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारचा ही इझी रेसिपी, अगदी कमी वेळात होणारी ही रेसिपी पंचरत्न श्रीखंड तुम्ही घरी नक्की तयार करून बघा. खूपच यम्मी लागते आणि खूपच टेस्टी आणि खूप दिवसपर्यंत फ्रीजमध्ये टिकूनसुद्धा राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.